अरे नहीं नहीं जा रहे अभी छत्रपती संभाजीनगर. अरे संभाजीनगर है. अरे संभाजीनगर है. अरे संभाजीनगर है दादा, छत्रपती संभाजीनगर है. अरे दादा संभाजीनगर है.
बहुत मारेंगे लोग तो आगे. कहाँ से लाए? भाग, वो कैमरा लेकर तो मैं सब चिल्ला लूंगा, भाग.
अरे हाँ.
नहीं हो, नहीं तो सब चिल्ला लूंगा, चल.
आओ.
मैं वो मेरे से पूछने के लिए आए थे, संभाजी नगर, छत्रपति संभाजी नगर किधर है? तो मैंने उनको बोला कि उसका नाम औरंगाबाद है, उसको औरंगाबाद बोलो वरना लोग तुमको मारेंगे.
औरंगाबादचे नाव बदलून छत्रपती संभाजीनगर शासनाकडून करण्यात आले. शासकीय कार्यालयात देखील आता छत्रपती संभाजीनगर याच नावाचा वापर सुरू आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दहिसर येथून भारत भ्रमण करणाऱ्या राजकुमार प्रसाद या ब्लॉगरला छत्रपती संभाजीनगर येथील अजिंठा लेणी येथून जात असताना एका फळ विक्रेत्याने बोलावून घेतले आणि कुठे चालला असे विचारले. यावर या ब्लॉगरने आपण छत्रपती संभाजीनगरला चालले आहो असे उत्तर दिले. यावर त्या फळ विक्रेत्याने त्याला दमबाजी करत छत्रपती संभाजीनगर नाही तर औरंगाबाद म्हणायचं, नाहीतर तू मार खाशील अशी दमबाजी केली. हा सर्व प्रकार या ब्लॉगरने आपल्या कॅमेऱ्यात कैद करून घेतला आणि हा व्हिडिओ त्याच्या सोशल मीडिया अकाउंटवरून अपलोड केला. बघता बघताच हा व्हिडिओ सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल झाला आणि दमबाजी करणाऱ्या या फळ विक्रेत्याच्या विरोधात संतप्त प्रतिक्रिया येऊ लागल्या.
हर हर महादेव, हर हर महादेव. भाई ने भी यहाँ तक छोड़ा है. अब यहाँ से हमें जाना है पचानवे किलोमीटर और ओके पचानवे नहीं, सॉरी सत्तानवे किलोमीटर, सिक्स या सेवन किलोमीटर. ये ये सब काका क्या बोल रहे हैं? नहीं ले. अरे नहीं नहीं जा रहे अभी छत्रपती संभाजीनगर. अरे संभाजीनगर है. अरे संभाजीनगर है दादा, छत्रपती संभाजीनगर है. अरे दादा संभाजीनगर है.
बहुत मारेंगे लोग तो आगे. कहाँ से लाए? भाग, वो कैमरा लेकर तो मैं सब चिल्ला लूंगा, भाग.
अरे हाँ.
नहीं हो, नहीं तो सब चिल्ला लूंगा, चल.
आओ चला.
चल निकल, मेरी वीडियो बोल औरंगाबाद.
छत्रपती संभाजीनगर और संभाजीनगर ही रहेगा. मेरे को बोलता है भाग इधर.
यानंतर पुन्हा त्या विक्रेत्याचा एक माफी मागतानाचा व्हिडिओ समोर आला आहे.
मैं सलमान कलीम खान, मैं अजंता में रहता हूँ. अजंता स्टैंड के ऊपर जो सैलानी के साथ कल हुआ केले की गाड़ी पर, मैं वो मेरे से पूछने के लिए आए थे संभाजी नगर, छत्रपती संभाजीनगर किधर है, तो मैंने उनको बोला कि उसका नाम औरंगाबाद है, उसको औरंगाबाद बोलो वरना लोग तुमको मारेंगे. मगर मुझे पता नहीं था यहाँ की महाराष्ट्र सरकार गवर्नमेंट ने उसका नाम बदल के संभाजीनगर रख दिया है. मुझसे गलती हो गई थी, मुझे मैं जाहिर माफ़ी मांगता हूँ. उसका नाम आज से संभा छत्रपती संभाजीनगर उसका नाम है और आज से सब छत्रपती संभाजीनगर ही बोलेंगे. मैं जाहिर माफ़ी मांगता हूँ, मुझसे जो भी गलती हुई.
या फळ विक्रेत्याने माफी तर मागितली, मात्र छत्रपती संभाजीनगर या नावाचा तिरस्कार त्याने का केला? या द्वेषाचे कारण काय, असे देखील प्रश्न सध्या नेटकरी उपस्थित करत आहेत.